खानदेशी लोक NASIKमध्ये आल्यानंतर NASIKशी एकरूप होतात, मात्र खानदेशी अन्नपदार्थांची, खाद्यांची संस्कृती, परंपरा ही आजही प्रत्येक खानदेशीच्या घरात टिकून आहे. पुढील पिढीला खानदेशी संस्कृती कळायला पाहिजे. खानदेशी संस्कृती परंपरेला उजाळा देण्यासाठीच खानदेश महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कारण संस्कृती परंपरा टिकलीच तरच धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल, असे प्रतिपादन NASIK पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी केले.
महोत्सवाला प्रतिसाद देतात त्याबद्दल सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते. आपण बघतो आहोत की NASIKमध्ये आपल्या खानदेशमधील सर्व बंधू भगिनी अनेक लोक हे NASIKमध्ये ज्यावेळेला स्थायिक होतात त्यावेळेला NASIKमध्ये आल्यानंतर ते पूर्णपणे नाशिककर होतात आणि NASIKमध्ये पूर्णपणे मिसळून जातात. आपली संस्कृती, आपली परंपरा, आपले नातेवाईक, आपलं सर्व खाद्यपदार्थ हे सर्व आपल्या खानदेशातलं आहे. ते पुढे चालू ठेवण्याकरता आपण NASIKमध्ये हा महोत्सव भरवतो, जेणेकरून हे लोक जे स्थायिक होतात त्यांच्या या परंपरेला उजाळा देणं, त्याचबरोबर पुढच्या पिढीला या सर्व चालीरीती या सगळ्या माहीत होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि ही संस्कृती टिकली पाहिजे. आपल्याकडे नेहमी सांगतात की संस्कृती टिकली तर देश टिकेल आणि देश टिकला तर आपला धर्म आपण टिकवणार आहोत. आपल्या या निमित्ताने आपले सगळे खानदेशमधले माणसं हे एकत्र येतात आणि एक वेगळाच आनंद प्रत्येकाच्या मनामध्ये असतो. कारण इथे आल्यानंतर इथले जर आपण बघितलं तर आज 100 स्टॉल इथे लागलेले आहेत. त्यामध्ये खानदेशी पदार्थ खास करून पुरणाचे मांडे असतील, त्याचबरोबर आपल्या गावाकडच्या कळण्याच्या भाकरी असतील, पिठलं असेल किंवा जळगावचे आपले वेगळे वेगळे वाळवणीचे पदार्थ असतील, हे सगळे पदार्थ आज इथे मिळत आहेत. आणि त्यामुळे या खानदेश महोत्सवाचा आनंद घेण्यासाठी खास लांबून लांबून लोक या महोत्सवाला भेट देतात. आणि मागच्या वर्षी तर हा खानदेश महोत्सव बघून कल्याणला सुद्धा त्यांनी आयोजन केलं आणि तिथे सुद्धा खूप चांगला प्रतिसाद या महोत्सवाला मिळालेला आहे. त्यामुळे मी खरं तर आपण सर्वजण या महोत्सवामध्ये स्टॉलधारक सुद्धा सहभागी होतात, त्यांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद देते.
आमदार सीमा हिरे यांच्यातर्फे खानदेशी संस्कृती परंपरेला उजाळा मिळावा या हेतूने NASIKमधील ठक्कर डोम येथे 5व्या खानदेश महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी आमदार सीमा हिरे बोलत होत्या. आमदार सीमा हिरे म्हणाल्या, 4 दिवसीय खानदेश महोत्सवात 100 स्टॉलची उभारणी करण्यात आली आहे. या महोत्सवात खानदेशी वांग्यांचे भरीत, पिठले, पुरणपोळी, वरणबट्टी, हिरव्या मिरच्यांची भाजी असे वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेता येणार आहे.
खानदेशातून देखील लोक येथे येतात. सकाळी 9 वाजता शोभायात्रेने खानदेश उत्सवाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आदिवासी नृत्य, वेशभूषा, बालशिवाजी, हनुमानजींचे नृत्य, शिरपूर येथून आलेले ढोलपथक या सर्व गोष्टींमुळे महोत्सवात रंग भरली. अजय बिरारी यांच्या माध्यमातून साहित्यिक या ठिकाणी कविता, गोष्टी, कथा सांगण्यासाठी आले आहेत. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी म्हणाले, खानदेशी भाषेत लिहिलेले साहित्य अतिशय गोड आणि रसाळ आहे. खानदेशी भाषेत लिहिलेले रामायण देखील अतिशय गोड आहे. त्यामुळे या महोत्सवात खानदेशी साहित्याचे मंथन होणार हे निश्चित.
बोलायला, ऐकायला आणि लिहिलेलं वाचायला तर अजून गोड. मी त्यांनी जे गीतेचं पुस्तक हे लिहिलेलं आहे, म्हणजे आजचा गीतेचं महत्त्व अनन्यसाधारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याची काही पुनरावृत्ती मी करणार नाही. परंतु त्यांनी जे मनोगत लिहिलंय काही ओळींचं, त्यातल्या फक्त एक 2-3 ओळी मला जमेल तशा मी वाचतो. शाश्वत असतात आणि त्यामुळे विषय सापेक्ष नेहमी असावं. जे आमच्या वरती संस्कार केले श्रद्धेय पोपटराव हिरे, दादा वडनगरे, बंडोपंत जोशी, बिरचंद नहार, डॉक्टर डोंगरे, अशी सगळी मोठी मंडळी याच्यातली होती आणि त्यांनी घडवलेले आम्ही सगळे कार्यकर्ते, त्याच्यामुळे ते केव्हा तापायचे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु हा जो उत्सव गेले अनेक वर्ष आपण सातत्यानं करतोय, राजकीय क्षेत्रामध्ये आपण नेहमी काम करतो, अनेक अपेक्षा असतात, बऱ्याच वेळेला अपेक्षा मनाप्रमाणे पूर्ण होत नाहीत, पण ते सगळे काही नाराजीच्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या संमेलनामध्ये थोड्याशा अस्पष्ट होऊन जातात. त्यावेळेला नगरसेविका झाल्या, त्यावेळेला गंगापूर रोडला असताना त्यांनी आनंद मेळा हा अटलजींच्या वाढदिवसानिमित्तानं सातत्यानं 20-22 वर्ष भरवला. आणि अटलजींचा जन्मदिवस हा अटलजी तेव्हा होते, अटलजी असतानापासून अटलजींचा वाढदिवस हा आमच्यासाठी प्रेरणादायी असायचा. एक जागतिक असं उत्तुंग राजकीय, सांस्कृतिक, साहित्यिक एक क्षेत्रातलं उत्तुंग व्यक्तिमत्व होतं आणि त्यांच्याबद्दल जी सामाजिक जी भावना होती ती प्रतीत करण्याचं काम गेले 15-20 वर्ष कुठल्या ना कुठल्या निमित्तानं, मग समर्थ सेवा महिला मंडळ असेल त्या येणं, परंतु आनंद मेळ्याचं एक मोठं आयोजन करायचं आणि त्या ठिकाणी एक मोठ्या आनंद मेळ्यामध्ये अनेक नवनवीन उद्योजिका महिला ज्या असायच्या त्यांना त्या ठिकाणी त्यांना एक त्यांचा परिचयाचा चांगला तो एक संस्कार वर्ग असला तरी 4 दिवस असं म्हटलं तरी चालेल असा मोठा व्हायचा. आणि नंतर आमदार झाल्यानंतर पुन्हा त्यांनी ती कृती न सोडता ती लक्षात ठेवली आणि मग त्याला एक मोठं स्वरूप देऊन खानदेश महोत्सव सुरू केला. मी त्यांना या गोष्टीबद्दल सतत अभिमान असतो. आपण सगळ्यांना या विषयाचा अभिमान असला पाहिजे, कारण भारतीय जनता पार्टी काम करत असताना केवळ राजकीय क्षेत्रात राजकारण म्हणून काम करत नाही, तर आम्ही अनेक अंगाने अनेक विषयांनी स्पर्शून त्या ठिकाणी समाजासाठी काम करत असतो.
आणि इतक्या सुंदर कार्यक्रमाला आणखीन हा एक जो कार्यक्रम आहे, काही कार्यक्रम असतात ज्यांनी शहरामध्ये एक व्हायब्रन्सी येते, एक शहराचं वातावरण ते एक वेगळं वातावरण निर्माण होतं शहरामध्ये. तर त्या प्रकारचा हा खानदेश महोत्सव घेतल्याबद्दल आमदार मॅडम यांना मी खूप त्यांचं अभिनंदन करतो. आणि येताना एवढे छान स्टॉल्स दिसले, त्यामुळे मला वाटते आता आम्ही काय बोलतो याच्यावर कोणाचं लक्ष नसणार, त्यामुळे फार मी जास्त आपला वेळ घेत नाही. पण इकडे येऊन महोत्सवामध्ये खाद्यपदार्थ खायला तसेच कार्यक्रम एन्जॉय करायला मी मॅडम आपण घरचे पण आमचे आलेले आहेत, तर त्यांना खूप सुंदर कार्यक्रम आहे. तर हा तर उद्घाटनाचा कार्यक्रम झाला, पण आपला जेव्हा फुल फ्लोमध्ये असेल मला खूप यायला आवडेल. तर thank you very much सगळ्यांना आणि सगळ्यांना खूप शुभेच्छा.
यावेळी व्यासपीठावर माजी केंद्रीय मंत्री विजय नवल पाटील, NASIK चे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी, महेश हिरे, नगरसेवक अलका हिरे, प्रतिभा पाटील, श्याम बडोदे, सलीम मामा शेख, भाजप सरचिटणीस नाना शिलेदार, रामदास वाघ, ऐराणी भाषेच्या अभ्यासक उषाताई सावंत, सुभाष आहिरे, सुरेश पवार, हर्षवर्धन बोराडे, शिरपूरचे धीरज चौधरी, अविनाश पाटील आदींसह हजारो खानदेशप्रेमी उपस्थित होते.